हॅलो सर्वांना. आज आपण आमटी बघा, आमटी. वरण भात झालेला आहे. Thank you for joining. शांत हो, शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. शांत हो देव पावनिका, शांत हो, शांत हो श्री.
खोबरं घातलं. बिन कांदा लसणाचं आहे, ह्यात कांदा लसूण नाही आहे. Thank you, thank you for joining आणि लाईकबद्दल thank you very much, thank you. पाहत राहा ankita's kitchen, रोजचा स्वयंपाक अस्सल स्वाद. हा हे चॅनल पाहत राहा, तुम्हाला सगळ्या ऑथेंटिक रेसिपीज पाहायला मिळतील. ओके, आत्ता माझ्याकडे चिंच नाही आहे, मग मी हे जे आमसूल आहे ते मी पाण्यात टाकणार आहे. हे बघा, आमसुलाचं पाणी करणार आहे आणि ते मी ह्या आमटीमध्ये घालणार आहे. टोमॅटो घातलेला आहे, पण आमसुलाचं पाणी असतं ना ते करून घालणार आहे. हे बघा, आता ह्याचं पाणी करणार, जरासे सुरडणार या पाण्यामध्ये, असे जरा सुरडून घ्यायचे. 5 मिनिटं ठेवणार आहे आणि मग हे बघा असा कोळ तयार करायचा ह्या आमसुलांचा. आणि ह्याला उकळी येऊन दे, आमटीला उकळी येऊन दे, मग आपण त्याच्यामध्ये ते घालायचे. ओके, वरण भाताचा कुकर झालेला आहे. हा बघा भात. तुम्ही कुकरमधून पण भात करू शकता किंवा वर पण करू शकता, डायरेक्ट वर पण करू शकता गॅसवर. तुम्हाला एकदा मी दाखवीन कसा वर भात करायचा तो, गॅसवर कसा करायचा तो, निश्चितपणे बघा. आजची आमटी जरा पातळ करायची आपल्याला, जास्त घट्ट करायची नाहीये. ह्या मिरच्या मी जरा दोन घातल्या ह्याच्यामध्ये, म्हणजे वरूनच घातले, खूप तिखट नको आहे. हे बघा, हा गोडा मसाला आहे. गोडा मसाला एक चमचा भर बास होईल. चवीनुसार मीठ.
आता आपण हा कोळ घालायचा आहे. चिंचेचा ऐवजी मी हे घालणार आहे. हे पाणी केलंय तयार, हे बघा. हे घालायची गरज नाहीये, ह्याचं काहीतरी दुसरं करून टाकायचं, दुसऱ्या भाजीत किंवा आमटी तशी घालायचं. हा बघा गूळ घालते, गूळ. ह्या तिन्ही वस्तूंनी अतिशय छान चव येते. जॉईन करत राहा, जॉईन करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जॉईन करा. याला छानपैकी उकळी आणायला पाहिजे आता, तेव्हा ही आमटी तयार होईल. ही भाजी ही कोबीची भाजी आहे, कोबी आणि वाटाण्याची भाजी आहे, तयार होतीये. शिजत ठेवली होती आता गॅसवर, शिजून झालेली आहे. आता आपण ही फायनल करूया. कोबी आणि वाटाणा आहे, साधी फोडणी घातली आहे त्याला, आणि मग त्याच्यामध्ये टोमॅटो, मिरच्या, असं सगळं साहित्य घातलंय, फोडणीचं साहित्य घातलंय. याच्यामध्ये आवर्जून आपण हे हिंग घातलाच पाहिजे. ह्याच्यामध्ये, ह्या भाजीमध्ये हिंग घालायचा लागतो, त्याला त्याचा स्वाद चांगला येतो. ओके, हिंग घातला पाहिजे, हिंग न घालता नाही करायची ही भाजी. आता आपण फक्त फायनल करायचंय. हे बघा, तुम्हाला दाखवते. खोबरं घ्यायचं एक चमचाभर, आणि हा दुसरा चमचा, हा दुसरा चमचा आहे, बास होतो. एवढं खोबरं घालायचं. आमच्या या सगळ्या भाज्यामध्ये बहुतेक खोबरं असतंच. तुम्ही जॉईन करा, जॉईन करा.
चवीनुसार मीठ, मीठ घालून घेतलं. आज मी ही गरम मसाल्याची करते भाजी. त्याच्यामध्ये हा मसाला घातला, हा बघा, हा गरम मसाला घातला, बस एक चमचाभर घालायचा बस. गरम मसाला पावडर घालायची. तुम्हाला गोडा मसाला पण तुम्ही घालू शकता. आता पुन्हा एकदा झाकण ठेवायचं, थोडं पाणी घालायचं आणि 5 मिनिटं होऊ द्यायची भाजी. 5 मिनिटं होऊ द्यायची, नंतर गॅस बंद करायचा. ओके. आत्ता मी ही लसूण चटणी केली आहे. ही बघा, ही जी लसूण चटणी आहे, लसणीचं तिखट म्हणजे, ही अतिशय छान लागते. तुम्ही खाऊन बघू शकता, करू शकता. ह्यात फक्त सुक्खं खोबरं घातलंय आणि लसूण घातली आहे. तुम्ही एक गड्डा पण लसूणचा घेऊ शकता. एका वाटीला, सुक्या खोबऱ्याच्या वाटीला एक गड्डा लसूण घ्यायची. त्याच्यात आपल्याला आवडीनुसार तिखट घालायचं, मीठ घालायचं, बास. आणि जर तुम्हाला आणखीन आवडत असेल तर ह्याच्यात आपण चिंच घातली तरी चालते. थोडीशी चिंच घालायची आणि तीळ घालायचे थोडेसे. तीळ घातले ना तरी छान लागतात. तुम्हाला शेंगदाणे हवे असतील तर शेंगदाणे पण एक छोटंसं थोडे एक मूठभर घातले तरी चालतील. पण मग ती शेंगदाण्याची आपण दुसरी वेगळ्या पद्धतीची करू शकतो. हे मी लसणीचं तिखट केलं आहे नुसतं. आपल्या घरात जे असेल त्या साहित्यात आपण करायची. अतिशय स्वादिष्ट लागतं, सगळ्याबरोबर आपण खाता येतं. ओके, बाय बाय, बघत राहा. ओके, हे मी तुम्हाला दाखवलं.
माझ्या चॅनलवर लसूण चटणी कशी करायची ही अगदी सुरुवातीला दाखवलेली आहे, ती तुम्ही जाऊन बघू शकता. ओके, हे बघा छानपैकी उकळी आलेली आहे. आता फक्त ह्याला हे बंद करायचं, गॅस बंद करायचा आणि ह्याच्यावर नंतर जेव्हा आपल्याला सर्व करायचं असेल तेव्हा आपण त्याच्या आधी घातलं तरी चालेल. कोथिंबीर घालायची छानपैकी, भरपूर सारी कोथिंबीर घालायची. ह्याची जी अप्रतिम चव असते ती तुम्हाला आठवेल. जेव्हा वरण भात, आमटी भात जेव्हा आपण खायला घेतो तेव्हा अतिशय छान लागते ही चव. ओके, चला आता आपण पोळ्या करायच्या आहेत. फक्त तुम्हाला फक्त 4 करून दाखवते बस. खाली उतरून ठेवते. खूप सारी कोथिंबीर घालायची, अशी चिरून घालायची.
माझं हे बरंचसं जेवण टिफिनचं असतं. टिफिनची जी रिक्वायरमेंट असते ना, टिफिनमध्ये जी रिक्वायरमेंट असते ना, ती मी तुम्हाला जास्तीत जास्त दाखवते. ही बघा. ओके, तुम्हाला टिफिनला भाज्या काय द्यायच्या असतील ह्या जर प्रश्न असेल तर हा माझा रोजचा स्वयंपाक हे सदर तुम्ही रोज बघा. बऱ्याच वेळा मी लाईव्ह येते, त्यावर तुम्ही बघू शकता. ओके, माझे व्हिडिओज आहेत वेगवेगळे पण आहेत, तेही तुम्ही बघू शकता. कोबीची भाजी आहे, ह्या साध्या भाज्या आहेत. ह्या सगळ्या भाज्या तुम्ही टिफिनला, तुम्ही जर टिफिन सर्व्हिस करत असाल त्याला पण देऊ शकता. त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे द्यावं लागतं आणि तसे पैसेही लावावे लागतात. ओके, म्हणजे जर जास्त छान पद्धतीच्या पंजाबी टाईपच्या अशा भाज्या हव्या असतील तर तशाही आम्ही देतो आणि त्याप्रमाणे पैसे असतात. छान लागतात त्या पण भाज्या. हा साधा स्वयंपाक दाखवते मी, तो तुम्ही बघत राहा, रोज बघत राहा. ओके, चल बस चल दाखवते.
आता शांत हो, शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शांत शांत हो. माता जनिता सर्वथा ही. होता है दीवाना सनम, यहाँ से कहाँ जाए हम देवा. शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता.
शांत हो, शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. शांत हो, तू केवळ माता
निता सर्वथा ही.
Okay okay, bye bye. Thank you for watching. Thank you, thank you very much. Bye bye. पुन्हा भेटू.